सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
चाकण शहराच्या नगरपरिषद निवडणुकीला राजकीय रंग चढू लागला असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नगराध्यक्षपदासाठी भाग्यश्री विवेक वाडेकर यांच्या नावाची घोषणा केली आहे. या निर्णयामुळे चाकणच्या राजकारणात नव्या समीकरणांना सुरुवात झाली असून महिला नेतृत्वाला प्रोत्साहन मिळाल्याची भावना व्यक्त केली जात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी भाग्यश्री वाडेकर यांच्या उमेदवारीला संमती दिली आहे. उच्च शिक्षित, सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग, नागरिकांसाठी उपलब्धता आणि संघटन शक्ती या गुणांच्या जोरावर त्यांना संधी देण्यात आल्याची माहिती शहराध्यक्ष राम गोरे यांनी दिली. चाकणच्या सर्वांगीण विकासासाठी पारदर्शक आणि सक्षम प्रशासन देण्याचा माझा संकल्प आहे. महिलांचे प्रश्न, स्वच्छ पाणी पुरवठा, वाहतूक कोंडी, मूलभूत सुविधा आणि औद्योगिक वाढ या प्राधान्याच्या मुद्द्यावर मी काम करणार आहे, असे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाग्यश्री वाडेकर यांनी सांगितले. चाकण शहराचे माजी सरपंच कालिदास वाडेकर यांचे शहराच्या महत्वाकांक्षी पाणी पुरवठा योजना प्रकल्प राबवण्यासाठी मोठे योगदान दिले आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार भाग्यश्री वाडेकर या कालिदास वाडेकर यांच्या सुनबाई आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून महिला नेतृत्वावर ठेवलेला विश्वास आणि भाग्यश्री वाडेकर यांना महिलांचा मिळणारा प्रतिसाद यामुळे निवडणुकीत चुरस वाढण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.